ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांचं म्हणणं आहे की मराठा समाज हा सरसकट ओबीसीमध्ये आलेला आहे. सरकारनं 20 फेब्रुवारी 2024 रोजी जो अध्यादेश काढला, जो कायदा तयार केला, तो मराठा समाज ओबीसीमध्ये सरसकट घालण्याचाच आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हरिभाऊ राठोड काय म्हणाले आपण ते ऐकूच, परंतु सध्या सगळे सोयऱ्या संदर्भामध्ये जी काय मागणी आहे या मागणीला सुद्धा काही महत्त्व नाही आणि त्या बाबतीमध्ये आता जरांगे पाटलांनी पुढे संघर्ष करू नये असंही त्यांचं म्हणणं आहे. कारण असं आहे की हा कायदा क्लिअर कट आणि सरसकट पूर्ण मराठा ओबीसीमध्ये आलाय असाच आहे. नेमकं हरिभाऊ राठोड काय म्हणाले ते ऐकू.
कायदा मंजूर झालेला आहे, त्यामध्ये मराठा समाजाला सरसकट ओबीसीमध्ये टाकण्यात आलेला आहे. ही जरांगे पाटलांची हे उपलब्धी आहे, त्यांचा विजय आहे आणि छगन भुजबळ यांचा पराजय झालेला आहे. ते म्हणत होते की मी ओबीसीमध्ये येऊ देणार नाही, परंतु सरसकट आले आहेत. त्यामुळे आता खरं म्हणजे सगळे सोयरे बघण्याची गरज नाही आणि त्यांच्या ओबीसीच्या नोंदीसुद्धा बघण्याची गरज नाही, त्यांच्या कुणबीची नोंदी बघायची गरज नाही, कारण आता मराठा समाज सरसकट ओबीसी झाला आहे.